नमस्कार. या ठिकाणी ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळ आळे संतवाडी कोळवाडीच्या प्रांगणामध्ये ज्ञानमंदिर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं समर कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. 16/4/2024 ते 27/4/2024पर्यंत हा कॅम्प चालणार आहे. 2 वर्ष झाले हा कॅम्प या ठिकाणी यशस्वी पद्धतीने पार पडत आहे. विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे आणि या निमित्तानं ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळ ज्ञानमंदिर हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयाचं प्रतिमा सुधारण्याचं काम जे ग्रामोन्नती मंडळाने हातात घेतलेलं आहे, त्याला यशस्वी पद्धतीने या ठिकाणी प्रतिसाद पालकांकडून मिळत आहे.
नमस्ते. ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळ आळे संतवाडी कोळवाडी संचलित ज्ञान मंदिर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या या प्रांगणामध्ये खरं तर वाणीसाहेब, तुमच्या माध्यमातून, विघ्नहर टाईमच्या माध्यमातून खरं तर या तालुक्यामध्ये पर्यंत हे ग्रामोन्नती मंडळ प्रथमतः मी असलेले आमचं डायरेक्टर मंडळ असन, आमचे मुख्याध्यापक, आमचे सर्व शिक्षकवृंद आणि सभासदवृंदांचं खरं तर धन्यवाद देतो की ज्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी जो आदेश काढला आणि त्या आदेशाचं खरं तर पालन करत असताना मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रमाचं खरं तर अवलंबला आणि त्या उपक्रमामध्ये आमची असलेली आळेगावची ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळ आळे संतवाडी कोळवाडीचे असलेले ज्ञानमंदिर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय हे खरं तर प्रथम क्रमांकामध्ये त्या निमित्तानं आलं. आम्ही जिल्हा पातळीवरती पण पुढे जाण्याचा प्रयत्न केला. काही त्रुटी आमच्यामध्ये त्या थोड्याशा कमी गुण आम्हाला मिळाले. ते नक्कीच भविष्यकाळामध्ये पुन्हा एकदा पुढच्या वर्षाला आम्ही त्यामध्ये सहभाग घेऊन त्या असलेल्या त्रुटी पूर्ण करून नक्कीच आमचा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, जसा तालुक्यात प्रथम क्रमांक आला आहे तसा जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक येईल किंवा राज्यामध्ये प्रथम क्रमांक येईल, त्या अनुषंगाने नक्कीच ग्रामोन्नती मंडळ प्रयत्न करत आहे. आता आपण पाहताय का गेले 2 वर्षाच्या कालखंडामध्ये मागच्या वर्षीसुद्धा या समर कॅम्पचं खरं तर आयोजन नियोजन ग्रामोन्नती मंडळाच्या माध्यमातून करण्यात आलं. हे दुसरं वर्ष समर कॅम्पचं आहे. समर कॅम्पमध्ये विद्यार्थी हे सुट्टीच्या काळामध्ये खरं तर घरी असतात, अभ्यास नसतो. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना एक चांगल्या पद्धतीचा प्लॅटफॉर्म मिळावा, त्यांच्या असलेल्या विविध कलागुणांना वाव मिळण्यासाठी नवे नवे तर त्यांच्यामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी समोर त्यांच्या पालकांच्या समोर किंवा शिक्षकांसमोर येण्याच्या अनुषंगाने खरं तर या असलेल्या समर कॅम्पचं आयोजन नियोजन आम्ही सगळ्या मंडळींनी या दुसऱ्या वर्षामध्ये सुद्धा केलेलं आहे. याच्यामध्ये सकाळी 7:30 वाजेपासून तर साधारणतः 10:30 ते 11 वाजेपर्यंत हे कॅम्पचं टायमिंग आहे. सकाळी 7:30ला विद्यार्थी आल्यानंतर असलेली प्रार्थना, तर नंतर प्रार्थना झाल्यानंतर मुलांना झुंबा हा कंपल्सरी 12 दिवस त्यांना ठेवलेला आहे.
झुंबा घेत असताना खरं तर त्यांच्यामध्ये असलेली एनर्जी, जे वॉर्मअप जो आपण सकाळचा जो म्हणतो तो एक प्रकारचा त्यांच्याकडनं एक व्यायामाचा प्रकार झुंबा ॲरोबिकच्या माध्यमातून केला जातो. तर नंतर मध्यंतरीचा 15 मिनिटाचा ते 20 मिनिटाचा ब्रेक देऊन ग्रामोन्नती मंडळ आणि संस्थेच्या माध्यमातूनच खरं तर त्यांना रोजचं नाश्त्याचं नियोजन केलेलं असतं. नाश्त्यामध्ये पोहे वगैरे जे पौष्टिक आहार आहेत ते खरं तर नाश्त्यामध्ये आम्ही त्यांना दिले जातात. नाश्ता झाल्यानंतर पुन्हा एकदा 9 वाजता कॅम्पची सुरुवात होते. 9 वाजेपासून तर साधारणतः 10:30 वाजेपर्यंत आम्ही त्या विद्यार्थ्यांना वेगवेगळे मग फॅशन शो असेल, प्रश्नमंजुषा असेल, त्याच्यानंतर कागदी काम असेल, घोडेस्वारी असेल, शिवकालीन लाठीकाठीचं असेल किंवा फनी गेम्स असेल, कराटे असतील, पावल्या खेळणं असेल किंवा इंडोरच्या गेम्स असतील. नवे नवे तर मातुपितू पूजन आणि मिनी गॅदरिंगचं नियोजन आम्ही खरं तर शेवटच्या दिवसामध्ये केलं आहे. परंतु हे करत असताना त्या विद्यार्थ्यांचं थोडंसं जी घबराट आहे त्या विद्यार्थ्यांमध्ये, ती घबराट निघण्याच्या अनुषंगाने सर्पमित्र आणि बिबट प्रवण क्षेत्र आपलं जुन्नर तालुका असल्यामुळे त्या अनुषंगाने आपला बचाव स्वतःचा आपण कसा करू शकतो किंवा कोणता साप विषारी आहे, बिनविषारी आहे, त्या सापांचं खरं तर मार्गदर्शन देण्याच्या निमित्तानं आम्ही एक टीम बोलवली होती. फॉरेस्ट ऑफिसर वनपाल आमचे साळुंके साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली साधारणतः 8 ते 10 लोकांची टीम आमच्या या कॅम्पसमध्ये आली आणि त्यांनी पूर्ण प्रशिक्षण देऊन त्यांचं चित्रीकरण दाखवून खरं तर त्यांनी जनजागृती एक चांगल्या पद्धतीची केली की जी मुलांमध्ये किंवा आज आम्ही पाहतोय की चांगल्या चांगल्या घरांमध्ये सुद्धा बिबट्या आज घुसायला लागलाय, त्या अनुषंगाने कोणती काळजी घ्यायची त्या माहितीसुद्धा चांगल्या पद्धतीने खरं तर त्या वनपाल या अधिकाऱ्यांनी वगैरे सगळ्यांनी दिली. हे होत असताना आमच्या जुन्नर तालुक्याचं असलेलं जे वैभव आहे, जे ओळखलं जातं, जे महाराष्ट्र देशात नव्हे तर भारत देशाच्या पलीकडे जाऊन जी शिवजन्मभूमी आहे ती शिवजन्मभूमी आमच्या असलेल्या विद्यार्थ्यांना कळण्यासाठी अनुषंगाने त्याची पूर्णतः माहिती छत्रपती शिवाजी महाराजांची जी जन्मभूमी आहे त्या असलेल्या जन्मस्थळी खरं तर आम्ही सहल घेऊन जाऊन त्या ठिकाणी वनभोजन करून असलेले आदरणीय शिवनेर भूषण प्राध्यापक विनायक खोत सर यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर पूर्ण शिवनेरी किल्ल्याची माहिती आम्ही त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सहल घेऊन जाऊन दिलेली आहे. मग 9 दरवाजे महाद्वारपासून तर 9 दरवाजे कसे आहेत, शिवजन्मस्थळ कसं आहे, त्याच्यामध्ये असलेले पाण्याचा साठा, गंगा यमुनाचं कसं त्या ठिकाणी नियोजन त्या काळामध्ये छत्रपती शिवरायांनी विज्ञानाला धरून त्या असलेल्या गडकिल्ल्यांची यादवांपासूनच्या काळापर्यंत आत्ताच्या काळापर्यंत ते त्या ठिकाणचा असलेला इतिहास खरं तर त्यांच्या आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत खोतसाहेबांच्या माध्यमातून आमच्यासारख्यांनासुद्धा त्यानिमित्तानं त्याची माहिती घेता आली. आमचं संचालक मंडळाचे काही संचालक, आमचं सर्व शिक्षकवृंद आणि असलेले विद्यार्थी त्या असलेल्या सहलीमध्ये ती सहल पूर्ण करण्याच्या निमित्तानं होते.
तदनंतर असलेल्या लेण्याद्री आणि ओझर जे अष्टविनायक आहे त्यापैकी ओझर देवस्थानचं दर्शन आमच्या विद्यार्थ्यांना खरं तर आम्ही त्या अनुषंगाने दिलं. आणि होणारा शेवटच्या दिवशीचा खरं तर प्रोग्राम जो आहे तो मिनी गॅदरिंगचा आहे. साधारणतः पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत 10 ग्रुप विद्यार्थ्यांचे बनवले. 10 ग्रुपमध्ये त्यांना एक प्रत्येकी ग्रुप वाईज एक गाणं आम्ही त्यांना मिनी गॅदरिंगच्या माध्यमातून देत आहोत. हे गॅदरिंगच्या अगोदरचं खरं तर संकल्पना जी अशी आहे की आईवडिलांचे मुलांवरती असलेले संस्कार हे कुठेतरी कमी होताना किंवा त्यांच्याची ओढ ती कमी करत होताना दिसत आपल्याला पाहायला मिळत आहे. धावपळीच्या काळामध्ये आईवडील हे एकत्रित येऊन मुलांना जवळ घेऊन, जे आज आम्ही व्हॉट्सॲप सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतो, जवळ घेऊन त्यांचं असलेलं जे प्रेम आम्हाला जे वाढवण्याचं आहे किंवा त्यांचं मातुपितुपूजन एक कन्सेप्ट आम्ही समोर आणला की आईवडिलांना खुर्चीवरती बसून त्यांचे पायावरती पाय धुवून हळद कुंकू वाहून फुलांचा हार वगैरे घालून त्यांचं दर्शन घेण्याचा खरं तर मातुपितू पूजनाचा उपक्रम हा स्तुत्य उपक्रम खरं तर ग्रामोन्नती मंडळाच्या माध्यमातून आम्ही राबवत आहोत. ते मातुपितू पूजन झाल्यानंतर शेवटचा दिवस जो आहे तो मिनी गॅदरिंगचा आहे. जे 10 दिवसामध्ये त्यांनी केलेलं आहे ते 10 दिवसामध्ये पहिले ते 1 ते 5 विद्यार्थी, 3 विद्यार्थी प्रत्येक असलेल्या इव्हेंटमध्ये नंबर काढलेले आहेत. आम्ही त्यांचं असलेलं बक्षीस वितरण त्यामध्ये करणार आहोत. एक सॉन्ग गाण्याचं झालं का मध्ये ते बक्षीस वितरण करणार आहे. अशा पद्धतीची एकूण मिनी गॅदरिंगची सुद्धा रचना 10 गाण्यांची आहे. आणि शेवटला हा असलेला कार्यक्रम समारोप झाल्यानंतर असलेल्या उपस्थित मान्यवरांना, विद्यार्थ्यांना आणि असलेल्या पालकांना खरं तर ग्रामोन्नती मंडळाच्या वतीने एक स्नेहभोजनाचा छोटासा कार्यक्रम आम्ही या असलेल्या कॅम्पचा सांगता समारंभ म्हणून खरं तर ठेवला आहे. अशी एकंदरीत या असलेल्या 12 दिवसाची आमच्या असलेल्या या समर कॅम्पची उन्हाळी शिबिर म्हणून हे दुसरं वर्ष आहे. असा एकंदरीत ग्रामोन्नती मंडळाने नियोजन केलं आहे. या अनुषंगाने खरं तर जे जे विद्यार्थी आमच्या या कॅम्पमध्ये आहेत, हे खूप सारे विद्यार्थी या कॅम्पमधून जे म्हणजे आले नाही त्यांना असं आता वाटतं की पुन्हा एकदा दिवाळी म्हणजे मे महिन्याच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये कॅम्प घ्यावा, परंतु आता जो टाईम पिरियड आहे तो संपलेला आहे. मग आमच्या शाळेने जे जशा पद्धतीने कॅम्प घेतला आहे त्याचं अनुकरण खरं तर आजूबाजूच्या शाळा ह्या कॅम्पच्या माध्यमातून आमचा कॅम्प पाहिल्यानंतर करतायत. तो एक मनामध्ये खरं तर आनंद आहे की प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक संस्थेमध्ये या कॅम्पचं नियोजन होऊन त्या असलेल्या मुलांमध्ये ही असलेली वेगळ्या प्रकारची एनर्जी किंवा स्वतःमध्ये असलेली कल्पकता ही खरं तर त्यांच्या पालकांना दिसून येते. याच अनुषंगाने या कॅम्पचं खरं तर नियोजन आयोजन आम्ही ग्रामोन्नती मंडळाच्या वतीने केलं होतं. या असलेल्या नियोजनामध्ये आमचा सगळा असलेला ज्ञानमंदिर हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयाचा स्टाफ यांनी खरं तर चांगले अथक प्रयत्न केले, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, पालकांचं सहकार्य चांगल्या पद्धतीने आहे. अशा प्रकारे एकंदरीत आम्ही संस्थेच्या माध्यमातून या समर कॅम्पचं आयोजन नियोजन केलेलं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.